नमस्कार. आपलं लग्न ज्या मुलीबरोबर ठरलं होतं त्या मुलीला तर आपल्याच साल्याने म्हणजेच अर्णवने लग्न करून आपल्यापासून दूर नेलं. या गोष्टीचा राग राकेशच्या मनात खदखदत असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, काय करू मी? रोज डोळ्यासमोर असणाऱ्या ईश्वरीला फक्त मला पाहावं लागतंय. तिला मिठीत घ्यायची खूप इच्छा होते. तिच्याबरोबर नको नको ती स्वप्न पाहिली होती, ती पूर्ण करण्याची इच्छा तर अधुरीच राहून गेली. पण मी राकेश आहे, राकेश, मी काही करू शकतो हे मला आता या अर्णव आणि या अर्णव राजशिर्केला दाखवून द्यायलाच हवं. आणि अशातच आता ईश्वरीबरोबर वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पाहणाऱ्या राकेशने थेट दारू ढोसलेली असते. प्रचंड दारू ढोसल्यानंतर राकेशला जिथं तिथं आता फक्त आणि फक्त ईश्वरीच दिसत असते. आणि अशातच आपण पाहतोय हलत डुलत आता राकेश घरात आलेला असतो. तो आता आपल्या बेडरूममध्ये न जाता ईश्वरीच्या बेडरूममध्ये जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय अर्णव एका मीटिंग निमित्त बाहेर असतो आणि ईश्वरी मात्र बेडरूममध्ये. आणि अशातच आता राकेशने ईश्वरीच्या बेडरूमचं दार ढकलत थेट आत प्रवेश केलेला असतो. ईश्वरीला वाटत असतं बहुतेक अर्णव सर आले असतील. ईश्वरी आता बेडवर पालथी झोपलेली असते आणि अशातच आता राकेश पालथी झोपलेल्या ईश्वरीला पाहतो. तिचं मनमोहक रूप पाहून राकेश आतून प्रचंड घायाळ झालेला असतो. राकेश म्हणत असतो, वाह काय सीन आहे ईश्वरी, खरंच तुझ्याबरोबर असल्या प्रकारची स्वप्न पाहिली होती ना की विचारून सोय नाही. आणि आज ती स्वप्न पूर्ण होताना दिसत आहेत. आणि लगेचच आता राकेशने झोपलेल्या ईश्वरीच्या जवळ जात थेट तिला पूर्णपणे न्याहाळलेलं असतं. आणि लगेचच आता तो ईश्वरीच्या हंतरुणात शिरतो आणि मागून तिच्या कमरेत हात घालत तिला जवळ ओढतो. अर्णवचा हा स्पर्श नाही हे ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं, पण जास्त गोंगाट नको, कोणापर्यंत काही गडबड नको म्हणून ईश्वरी ओरडत नाही. आणि ईश्वरीला अंदाज आलेला असतो की हा दुसरा तिसरा कोणी नसून तर हा नालायक राकेशच आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता ईश्वरी वळते आणि राकेशचा तो भयानक चेहरा पाहते आणि ती घाबरलेली असते. लगेचच ती म्हणत असते, राकेशजी काय करताय तुम्ही, हे सोडा, कोणी आलं तर? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो नका काळजी करू तुम्ही, अहो कोणी नाही येणार, अहो आपल्या बेडरूममध्ये कोणी यायच्या आधी नॉक करेल ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हे बेडरूम फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याचं आणि माझं आहे, तुमचा यात काही सहभाग नाही आहे, निघा तुम्ही. त्यावर राकेशने ईश्वरीच्या कमरेत हात घालून तिला आपल्याजवळ ओढून असं म्हटलेलं असतं, मी इथून जायला नाही तर तुझ्याबरोबर मी काय करायला आलो मी नाही सांगू शकत. असं आता राकेशने म्हणताच ईश्वरी म्हणत असते, बाजूला हो नालायका. आणि लगेचच आता ईश्वरीने दुसऱ्या हाताने फ्लॉवर पॉट उचलत राकेशच्या कपाळावर मारलेलं असतं. राकेश लगेचच आता बेडवर आडवा पडतो. ईश्वरी तिथून उठते आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, नालायक माणसा, चालता हो माझ्या बेडरूममधून. तुझ्यासारख्या नालायक वृत्तीच्या माणसाला तर मी माझ्यासमोर उभंसुद्धा करत नाही, पण फक्त अंजलीताईच्या नाजूक चेहऱ्याकडे पाहत मला हे सगळं सहन करावं लागतंय. आणि अशातच आता राकेश उठतो आणि धावतच ईश्वरीजवळ येतो आणि तिला करकचून मिठी मारतो. ईश्वरी राकेशच्या मिठीतून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता अर्णवची एंट्री थेट आपल्या बेडरूममध्ये होते आणि समोर आपल्याच बायकोला राकेशने करकचून मिठी मारली आहे हे पाहून मात्र अर्णव आता मागचा पुढचा विचार करत नाही आणि लगेचच आता राकेशला एका हाताला धरून खेचून समोरच्याच दरवाजाला आपटतो. राकेश दारूच्या नशेत असल्यामुळे त्याला लागलेल्या गोष्टीची जाणीव नसते आणि राकेश म्हणत असतो, ए, ए, अर्णव, अर्णव, तू कसा काय आलास रे आमच्या बेडरूममध्ये? चल चल, चालता हो. त्यावर अर्णव म्हणत असतो, नालायक माणसा, बेडरूम माझा आहे, बायको माझी आहे, तुला कळत कसं नाही का? असा नालायक सारखा वागतोयस तू? त्यावर राकेश म्हणत असतो, नालायक सारखा मी नाही वागत, तू आता आता बेडरूम बाहेर राहा. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, तू जातोयस की नाही? आणि लगेचच आता राकेशच्या ढोपरावर अर्णवने चांगलाच आता पायाचा फटका मारलेला असतो. राकेश ढोपरावर लागल्यामुळे त्याची दारू थोडी उतरलेली असते आणि राकेश आता ढोपर वाकडं तिकडं करत थेट बेडरूम बाहेर जातो आणि लगेचच आता तो आपल्या बायकोच्या बेडरूममध्ये जातो. आणि अशातच आता प्रचंड घाबरलेल्या ईश्वरीला अर्णव मिठीत घेत म्हणत असतो, मिस इंदोर, मिस इंदोर, घाबरायचं नाही, तू स्ट्रॉंग आहेस माहिती आहे ना? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अहो स्ट्रॉंग असेन पण अशी जी वृत्ती चालली आहे या नालायक माणसाची त्यापासून भीती वाटते मला. त्यावर राकेशला आपण लवकरातच लवकर त्याच्या कर्माची शिक्षा देऊया असं अर्णवने म्हणताच ईश्वरी म्हणत असते, नाही ना अर्णव सर, आपण असं काहीच करू शकत नाही, या नालायक माणसाने आपल्याला कैत्रीत पकडलंय. त्यावर अर्णव म्हणत असतो, माझ्याकडे एक वेगळीच आता युक्ती आहे, त्या युक्तीनुसार आपण या राकेशची चांगलीच बोलती बंद करू शकतो. त्यावर ईश्वरी म्हणत असते की तुम्हाला काय पाहिजे ते करा, पण लवकरात लवकर या.
नालायक माणसाचा काय तो निकाल लावा. त्यावर लगेचच आता अर्णव हो असं म्हणत असतो. इकडे आपण पाहतोय प्रचंड प्यायलेल्या आपल्या नवऱ्याला अंजली पाहते आणि ती बोलू लागते, काय हो तुम्ही आज दारू प्यायलात? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, हो हो, I am so sorry राणी सरकार, पण काय करणार, एका मित्राची पार्टी होती, त्या पार्टीमध्ये तो मित्र ऐकायलाच तयार नाही, मग काय घेतली थोडीशी, आणि थोडी थोडी म्हणता किती घेतली त्याचा काय अंदाजच नाही आला. त्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, तुम्ही पण ना, तुम्हाला किती वेळा सांगितलं मी, नकाच जात जाऊ अशा मित्रांच्या पार्टीमध्ये, उगाचच तुम्हाला नाही प्यायची इच्छा असूनही तुम्हाला प्यावं लागतं. त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, हो ना. इकडे आपण पाहतोय आता राकेश मनातल्या मनात म्हणत असतो, अगं बावट बाई, मी दारू प्यायलोय पण फक्त आणि फक्त त्या ईश्वरीला जवळ घेण्यासाठी, तुझ्यासारख्या ठोंबेला नाही. आणि अशातच आता राकेशच्या पायाचे बूट, हाताचं घड्याळ बिड्याळ सगळं ही जी अंजली असते ती काढत असते. त्यावेळेला राकेशला अंजलीमध्ये ईश्वरी दिसत असते आणि लगेचच आता राकेश अंजलीला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो. अंजली म्हणत असते, अहो हे काय करताय तुम्ही? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, माझ्या होणाऱ्या बायकोला प्रेम करतोय मी. असं म्हटल्यावर अंजली मनातल्या मनात बोलत असते, हे काय बोलतायत, होणारी बायको? मी तर यांची बायको आहे. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, अहो काय बोलताय तुम्ही, आपलं लग्न झालंय. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अरे हो आपलं लग्न झालंय. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, हो. त्यावर राकेश म्हणत असतो, असं काय करताय तुम्ही, अहो ठरलं होतं, ते लग्न मोडलं नाही का? त्यावर लगेचच आता अंजली मनातल्या मनात बोलत असते, राकेश असं का बोलतायत? मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, राकेशचं सत्य लवकरात लवकर अंजली समोर यायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.